सर, आमच्या पोटाला तसं काहीच नाही तर काय करणार सर? आम्हाला हौस नाही आंदोलन करण्याची, पण तसं आम्हाला पोटापुरतं तरी शासनानं द्यावं एवढीच अपेक्षा आहे.
नाही, ते मागणी बरोबर आहे. ते तुम्ही दिलंय बहुतेक ना बहुतेक.
हो सर, दिले सर.
तीन हजारामध्ये काहीच होत नाही सर.
काय होते साहेब?
बघा तुमचं अं, तुम्ही किती तारखेला दिलंय, किती तारखेला दिलंय तुम्ही बघा.
वाढीव येऊन पण आम्हाला देत नाहीत सर.
सचिवालयाला सव्वीस जूनला कालच दिले का? बघा तुमच्या
डिलिव्हरी पेशंटला मदत करणे, स्वच्छतेचे कामं करणे, लसीकरणाला स- सहकार्य करणे. सर, तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळी आरोग्य खात्यातली कामं माहिती आहेत. जिथे जिथं कमी आहेत तिथं तिथं आम्ही अं, हक्काने उभे राहतोय.
ते तुमच्या ते मुंबईवरून त्याने मला शासन निर्णय मागितला होता. तुमचा हे फार जुना टाईप केलेला काळातला शासन निर्णय मी पाठवलाय तुमच्या जॉईंट डायरेक्टरला की अशा पद्धतीने आहे म्हणून विषय.
हो साहेब. हो सर.
ते आम्ही प्रयत्न करतो तुमच्यासाठी.
तर सर, आम्हाला किमान अं, रोजगार कायद्याप्रमाणे तरी निदान शासनानं द्यावं एवढीच अपेक्षा आहे सर.
दा हात घ्या, हात लाव, हात लाव.
शासन स्तरावरचा विषय आहे, शासनाकडे पाठवा.
बाकीचे थांबा, फक्त थांबा, फक्त थांबा, था- फक्त थांबा ना.
जिल्हा स्तरावरचा विषय नाही. असे पाठीमागे थोडं.
पाठीमागं पाठीमागं सर.
शिवसरांना बहुतेक सर नाहीत का की आज?
नाहीत.
आजच पाठवून देतो आम्ही शासनाकडे.
महाराष्ट्र राज्य महिला परिचर महासंघाचा, महाराष्ट्र राज्य महिला परिचर महासंघाचा. हम सब एक है, हम सब एक है. लड़के लेंगे पाई पाई, लड़के लेंगे पाई पाई. हमारे युनियन, हमारी युनियन, महिला परिचर महासंघाचा. किमान वेतन, किमान वेतन,
आवाज येईना जरा, आवाज नाही.
किमान वर्षी गणवेश भाऊबीज, दरवर्षी गणवेश भाऊबीज. हमारे युनियन, हमारे युनियन.
या म्हणजे महिलांच्या आंदोलनात सहभागी झालेली आहे. तरी अजितदादा पवार, मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांनी सर्वांनी आमच्या महिला भगिनींची कळकळीची विनंती आहे की आमचं हे जे आंदोलन आहे ते त्यांनी लक्षात घेऊन आमचा पगारवाढ करावा, एवढीच त्यांना कळकळीची विनंती आहे.
साहेब. हम सब किमान वेतन, किमान वेतन, दरवर्षी गणवेश भाऊबीज, दरवर्षी गणवेश भाऊबीज.
जिल्हा परिषदेत निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत, कुठली संघटना आहे, तुमचं नाव आणि पद सांगा.
महाराष्ट्र राज्य महिला परिचर महासंघ जिल्हा परिषदच्या आम्ही महिला आहोत. अर्धवेळ स्त्री परिचर उपकेंद्रामध्ये आम्ही कार्यरत आहोत. एकोणीसशे सहासष्ट सालापासून ते आज आहेत आम्हाला वीस रुपयापासून ते आज फक्त शंभर रुपये देते हे शासन. म्हणजे केंद्र शासन आम्हाला फक्त शंभर रुपये देते आणि राज्य शासन आम्हाला फक्त एकोणतीसशे रुपये देते. म्हणजे एखाद्या लहान लेकराच्या हातात एक चॉकलेट दिल्यासारखं आमची मस्करी करते हे शासन. आम्ही एक आरोग्य खात्यामध्ये म्हणजे अतिदक्षता विभागात काम करत असून सुद्धा हे शासन आम्हाला ना धड गणवेश नाही, आयडेंटिटी नाही, ना भाऊबीज नाही, अतिरिक्त कुठला भत्ता नाही. आम्हाला कोविड महामारीच्या काळामध्ये आमच्या महिलांनी अहोरात्र पेशंटची सेवा केली, मुलाबाळांचा किंवा स्वतःच्या जीवाचा विचार न करता, तरी देखील आमच्या महिलांनी निडरपणे उभ्या राहिले आणि पेशंटची सेवा दिली, तरी देखील आम्हाला एकही रुपया कुठलाही मानधन मिळालेलं नाही. म्हणजे आमचा कुणी वालीच नाही असं म्हटलं जातंय. या महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं जातंय की महिला सक्षमीकरण, कुठेही महिला सक्षमीकरण, उलट आमच्या महिलांचं शोषण होतंय साहेब. किती हजार वेळेस आम्ही आझाद मैदानात येथे आंदोलन केले, पण आम्हाला कधीच आम्हाला फक्त आश्वासन भेटले, पण आम्हाला न्याय नाही भेटलेला नाही साहेब. आमच्या पोराबाळांना आम्ही किलोभर तांदूळ चांगल्या क्वालिटीचा आणून खाऊ घालायचं मात्र आमची तेवढे देखील ऐपत नाहीये. आम्हाला पी एस सीला बोलवलं जाते ऑपरेशनच्या कॅम्पला. आम्ही कर्मचाऱ्याची कुठलीही गोष्ट टाळत नाहोत की पळतीवर जातो, त्यांच्या सेवेसी आम्ही चोवीस तास हजर राहतोय. डिलिव्हरी पेशंटच्या प्लासेंटाची विल्हेवाट लावणे, डिलिव्हरी पेशंटला मदत करणे, अतिरिक्त स्वच्छतेचं कामकाज करणे, कधी कधी तर आमचं पाच पाच वाजेपर्यंत आमच्या महिला ड्युटी करते त्यांना आम्हाला अर्ध्या वेळ संबोधलं जात आहे सर. मग आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की शासनाने आम्हाला न्याय द्यावा. जसं की आता शेतामध्ये काम करणारी महिला दिवसाला पाचशे सहाशे रुपये कमवते आणि आम्ही शंभर रुपयावर आमच्या मुलांचा निर्वाह कसा करायचा? तर शासनाला माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की सर आम्हाला किमान कायद्याप्रमाणे तरी आम्हाला वेतन द्यावं आणि आमचं जे काही अंशकालीन नाव आहे त्याच्यामध्ये बदल करावा आणि आपल्या महाराष्ट्रातल्या महिलांना योग्य तो न्याय देऊन आमच्या जो काही आमचं आंदोलन होत आहे एक तारखेपासून मंगळवारपासून, तर त्याला आम्हाला विजय ह्या वेळेस तर निदान सरकारने देणे गरजेचं आहे सर. एकोणीसशे सहासष्ट ते आज तागायत दोन हजार पंचवीस, तर विचार करावा सर. मी अधिक बोलण्याचा अर्थ नाही, कारण बोलायला गेलं तसं डोळ्यातून अश्रू आमच्या टपक टपकतेत, कारण असं की आशा आहेत, अंगणवाडी कर्मचारी आहेत सर, त्यांनी तुमच्या बहिणी आहेत, आम्ही पण तुमच्या बहिणीच आहोत, पण सर समान हक्क समान कायद्याप्रमाणे आम्हाला तुम्ही सगळ्याबरोबर समान हक्क द्यावा, एवढीच आमच्या कळकळीची आमच्या या महाराष्ट्रातल्या भगिनीची विनंती आहे. तर आम्हाला किमान कायद्याप्रमाणे सर आम्हाला किमान वेतन लागू करावं एवढ्याच फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि आमचे आंबेडकर साहेब आरोग्यमंत्री, तर आमच्या भगिनीचे एवढे हात जोडून मी विनंती करते की लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लावावा सर. खूप अति झालंय साहेब, आम्हाला असह्य गोष्टी व्हायल्यात. बऱ्याच महिला बी पी शुगर, बऱ्याच मानसिक रोग मानसिक आजाराखाली सर गेलेले आहेत, तर असं होऊ देऊ नका सर. महाराष्ट्रातल्या भगिनीच्या वतीनं मी एकच कळकळीची विनंती करते की आमचा पगार लवकर वाढवून द्या, आम्हाला न्याय मिळवून द्या. नसेल तर साहेब आम्ही उद्याच्या मंगळवारपासूनच आम्ही बेमुदत आंदो काम बंद आंदोलन करीत आहोत.